Shri Swami Samarth मासिक पाळीबाबत मार्गदर्शन. मुलीच्या शरीरात जे घडते ते अपवित्र नाही, ते निसर्गाचे चक्र आहे. मासिक पाळी ही शिक्षा नाही, ती मातृत्वाची तयारी आहे. जिथे सृष्टी निर्माण होते तेथे अशुद्धता कशी असेल? या काळात स्त्रीला दूर करू नका, तिला समजून घ्या. देवभक्ती मनातून असते, शरीराच्या अवस्थेतून नाही. देवाला भावना पाहिजे, शुद्ध अंतःकरण पाहिजे. माझ्या भक्तीला काळ, स्पर्श वा अवस्था बांधत नाही. या दिवसांत स्त्रीने स्वतःची काळजी घ्यावी, विश्रांती घ्यावी, हेच खरे नियम आहेत. स्त्रीचा सन्मान करा, कारण तीच शक्ती आहे. शक्तीचा अपमान झाला तर समाज दुर्बल होतो. श्रद्धा ठेवा, निसर्गाचा मान ठेवा. मी प्रत्येक जीवात वसतो, स्त्री पुरुष भेद करत नाही. जय जय swami samarth. Shri swami samarth मासिक पाळीबाबत मार्गदर्शन. मुलीच्या शरीरात जे घडते ते अपवित्र नाही, ते निसर्गाचे चक्र आहे. मासिक पाळी ही शिक्षा नाही, ती मातृत्वाची तयारी आहे. जिथे सृष्टी निर्माण होते तेथे अशुद्धता कशी असेल? या काळात स्त्रीला दूर करू नका, तिला समजून घ्या. देवभक्ती मनातून असते, शरीराच्या अवस्थेतून नाही. देवाला भावना पाहिजे, शुद्ध अंतःकरण पाहिजे. माझ्या भक्तीला काळ, स्पर्श वा अवस्था बांधत नाही. या दिवसांत स्त्रीने स्वतःची काळजी घ्यावी, विश्रांती घ्यावी, हेच खरे नियम आहेत. स्त्रीचा सन्मान करा, कारण तीच शक्ती आहे. शक्तीचा अपमान झाला तर समाज दुर्बल होतो. श्रद्धा ठेवा, निसर्गाचा मान ठेवा. मी प्रत्येक जीवात वसतो, स्त्री पुरुष भेद करत नाही. जय जय swami samarth. Shri swami samarth मासिक पाळीबाबत मार्गदर्शन. मुलीच्या शरीरात जे घडते ते अपवित्र नाही, ते निसर्गाचे चक्र आहे. मासिक पाळी ही शिक्षा नाही, ती मातृत्वाची तयारी आहे. जिथे सृष्टी निर्माण होते तेथे अशुद्धता कशी असेल? या काळात स्त्रीला दूर करू नका, तिला समजून घ्या. देवभक्ती मनातून असते, शरीराच्या अवस्थेतून नाही. देवाला भावना पाहिजे, शुद्ध अंतःकरण पाहिजे. माझ्या भक्तीला काळ, स्पर्श वा अवस्था बांधत नाही. या दिवसांत स्त्रीने स्वतःची काळजी घ्यावी, विश्रांती घ्यावी, हेच खरे नियम आहेत. स्त्रीचा सन्मान करा, कारण तीच शक्ती आहे. शक्तीचा अपमान झाला तर समाज दुर्बल होतो. श्रद्धा ठेवा, निसर्गाचा मान ठेवा. मी प्रत्येक जीवात वसतो, स्त्री पुरुष भेद करत नाही. जय जय swami samarth. Shri swami samarth मासिक पाळीबाबत मार्गदर्शन. मुलीच्या शरीरात जे घडते ते अपवित्र नाही, ते निसर्गाचे चक्र आहे. मासिक पाळी ही शिक्षा नाही, ती मातृत्वाची तयारी आहे.
जिथे सृष्टी निर्माण होते तेथे अशुद्धता कशी असेल? या काळात स्त्रीला दूर करू नका, तिला समजून घ्या. देवभक्ती मनातून असते, शरीराच्या अवस्थेतून नाही. देवाला भावना पाहिजे, शुद्ध अंतःकरण पाहिजे. माझ्या भक्तीला काळ, स्पर्श वा अवस्था बांधत नाही. या दिवसांत स्त्रीने स्वतःची काळजी घ्यावी, विश्रांती घ्यावी, हेच खरे नियम आहेत. स्त्रीचा सन्मान करा, कारण तीच शक्ती आहे. शक्तीचा अपमान झाला तर समाज दुर्बल होतो. श्रद्धा ठेवा, निसर्गाचा मान ठेवा. मी प्रत्येक जीवात वसतो, स्त्री पुरुष भेद करत नाही. जय जय swami samarth. Shri swami samarth मासिक पाळीबाबत मार्गदर्शन. मुलीच्या शरीरात जे घडते ते अपवित्र नाही, ते निसर्गाचे चक्र आहे. मासिक पाळी ही शिक्षा नाही, ती मातृत्वाची तयारी आहे. जिथे सृष्टी निर्माण होते तेथे अशुद्धता कशी असेल? या काळात स्त्रीला दूर करू नका, तिला समजून घ्या. देवभक्ती मनातून असते, शरीराच्या अवस्थेतून नाही. देवाला भावना पाहिजे, शुद्ध अंतःकरण पाहिजे. माझ्या भक्तीला काळ, स्पर्श वा अवस्था बांधत नाही. या दिवसांत स्त्रीने स्वतःची काळजी घ्यावी, विश्रांती घ्यावी, हेच खरे नियम आहेत. स्त्रीचा सन्मान करा, कारण तीच शक्ती आहे. शक्तीचा अपमान झाला तर समाज दुर्बल होतो. श्रद्धा ठेवा, निसर्गाचा मान ठेवा. मी प्रत्येक जीवात वसतो, स्त्री पुरुष भेद करत नाही. जय जय swami samarth.